काही दिवसांपासून ठाणेकर नागरिक तीस टक्के पाणी कपातीला सामोरं जात होते. आता ठाणेकर नागरिकांना पुढचे चार दिवस पन्नास टक्के पाणी कपातीला सामोरं जावं लागणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात ही बाब स्पष्ट झाली आहे. ठाणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पिसे बंधारा येथून टेमघर जलशुद्धीकरण केंद्राकडे पाणी वाहून आणणारी एक हजार मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी कल्याण फाटा येथे महानगर गॅसच्या दुसऱ्या ठिकाणी नादुरुस्त झाली आहे. त्यामुळे पाणी पुरवठा विभागाच्या वतीने जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. मात्र जलवाहिनी जुनी आणि कॉन्क्रीट पद्धतीची असल्याने दुरुस्तीच्या कामासाठी चार दिवस वेळ लागण्याची शक्यता आहे. या कारणामुळे ठाणे शहराला पन्नास टक्के पाणीपुरवठा कमी होणार आहे. त्यामुळे पंधरा बारा दोन हजार पंचवीसपर्यंत ठाणे शहरामध्ये बारा तास दोन्ही पद्धतीने पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.